नमस्कार शेतकरी बंधूंनो, आत्ता मी आहे मोशी या ठिकाणी आणि आत्ता आपण जे मागं पाहतात किसान एक्झिबिशन अकरा ते पंधरा या तारखेमध्ये आहे. तर कृषी प्रदर्शन मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. या प्रदर्शनामध्ये अनेक मशिनरी आहेत, पशुपालनाचा स्टॉल आहेत, तसेच नवीन नवीन तंत्रज्ञान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर संपूर्ण मी कृषी प्रदर्शन आपल्या चॅनलवर दाखवणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर आपण पुढले व्हिडिओ पाहू. चला तर. तर बाहेरच्या साईडला ज्यांनी तिकीट घेतलं नाही त्यांना बाहेरच आहे, कॅशमध्ये तिकीट काढू शकता. आपण ऑनलाईन आपले तिकीट काढलेले आहेत. तर ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, ह्या ठिकाणी आहे, या ठिकाणी काउंटर आहेत. तर आपण ह्या साईडला जाऊ. तर आपलं आपलं तिकीट आपल्या हातामध्ये आहे. चेकिंग सुविधा एकदम छान आहे, पाहू शकता. आता समोर इथं आपल्याला प्रदर्शनाचा नकाशा दाखवलेला आहे. आपण कुठे कुठे काय पाहू शकतो या ठिकाणी त्यांनी दाखवलेलं आहे. गेल्या वर्षीप्रमाणे ह्या ठिकाणी महिंद्रा आहे, या ठिकाणी किर्लोस्कर आहे. तर आपण सर्वात प्रथम किर्लोस्करच्या स्टॉलवर जाऊ, किर्लोस्करची नवीन उत्पादने पाहू. चला तर सुरुवातीला या साईडला मोटर आहे, हे diesel S T P pump आहेत, त्या साईडला मोटर आहेत. हे जनरेटर आहे, हा एक डिझेल पंप सेट आहे, हा इलेक्ट्रिक आहे. आणि ह्या साईडला पाहू शकता या मोटर आहेत. गॅसोलीन इंजिन आहे. आणि समोर पाहू शकता खुरपणी यंत्र आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी खुरपणी यंत्र आहे. आणि ह्या साईडला ह्या यंत्राला बघा रिपर दिलेले आहे त्यांनी.
त्या साईडला आहे किर्लोस्करचं मिंटेड डीलक्स
बरोबर चालतंय का?
Omega T twelve
हजार
एक लाख चाळीस हजार का?
Minted deluxe with back rotary, म्हणजे ह्याचा हा रोटर सेपरेट होतो फक्त, म्हणजे सेंटर रोटर नाही, टायर काढून रोटर लावले रोटर लावणे असं नाही. रोटर वाढू शकतो हा, रोटर वाढू शकतो तुम्ही, ब्लेड वगैरे वाढवू शकता.
हे याच्यामध्ये अचीवमेंट आहे का?
हो, हे जे आहे हे एक्स्ट्रा किट आहे की आल्याला आणि हळदीला म्हणजे माती लावण्यासाठी.
हो.
हे हे आहे
आणि हा किती एच पी आहे?
आठ एच पी किर्लोस्कर मॅन्युफॅक्चरर,
आठ एच पी आहे का?
एक लाख किती म्हणले?
चाळीस हजार रुपये आणि सबसिडी आहे
हा बघा, मी मायनस सबसिडी म्हणजे कधी वापस येते काही?
साठ टक्के सबसिडी आहे याच्यावर. वापस म्हणजे तुम्ही महाडीबीटीला ऍप्लिकेशन करून तुमचं नाव आल्यानंतर ती तुमच्या खात्यावर जमा होणार. तुम्हाला मशीन
तर आता आपण हा जो स्टॉल आहे म्हणजे विभाग आहे, याच्यामध्ये संपूर्ण औषधे सगळ्या कंपन्यांचा एक पॅन्डल आहे. तर मी तुम्हाला दाखवतो या साईडने.
टेक्निकली मागं पडते ना.
त्या ठिकाणी बसवंत हनी अँड रेझिन्स पाहायला मिळत आहे. समोर हा डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचा स्टॉल आहे. ह्या साईडला के बी आहे. आपण हे संपूर्ण पहिले पण व्हिडिओ काढले होते.
ह्या ठिकाणी रोटोमोल्टचं हे टँक आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. अल्बर्ट सोल्युशनचा स्टॉल आहे त्या ठिकाणी आणि ग्लोबल ग्रीनचा या ठिकाणी स्टॉल आहे. टोमॅटो आहे.
गावरान टमाटा आपण पहिलं
कॉस्ट काय आहे याची? कॉस्ट काय आहे याची?
Thank you. काय म्हणताय?
याची प्राईस काय आहे?
प्राईस आहे sixty four rupees.
Sixty four रुपये.
हे व्हिडिओ वगैरे कुठे टाकणार आहे तुम्ही?
यूट्यूबला यूट्यूबला हां
यूट्यूबला? मग टॅग करून द्या आम्हाला, आमच्या कंपनीला, आमचा पण थोडा फायदा होईल.
हो चालतंय. तर शेतकरी मित्रांनो, आत्ता मी ग्रो एल सी ह्या कंपनीच्या स्टॉलवर आहे. तर दाखवायचं ह्याच्यामध्ये एक विशेष मला गोष्ट वाटली की शेतकऱ्यांनी आज जर पॅकेजिंग केलं तर हे पाहू शकता, हे चौसष्ट रुपयाला आहे टोमॅटो आहे आणि एक ग्रॅमला आहे दोनशे ग्रॅम. तर हे चेरी टोमॅटो आहे आणि ह्यांचे अनेक प्रॉडक्ट आहे या ठिकाणी आपण पाहू शकतो. त्या ठिकाणी यांनी सलाड केलेलं आहे बघा, एक सलाड दाखवलं आहे. त्याची प्राईस आहे एकशे वीस रुपये, शंभर ग्रॅम आहे. आणि हा पालक त्रेपन्न रुपयाला शंभर ग्रॅम. तर ही दाखवण्याची गोष्ट म्हणून मी दाखवतोय, कारण की आज पॅकेजिंग जर केलं तर निश्चित ऑर्गॅनिक आपण करून असं जर पॅकेजिंग केलं तर विक्री केली तर शंभर टक्के प्रत्येक शेतकऱ्यांचा फायदा होईल, कारण की काबाड कष्ट करून शेती करण्यात काहीच अर्थ राहिलेला नाही. तर आता आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी जायटेक्स बायोचा एक स्टॉल आहे आणि तिथं प्लास्टिकचे कंटेनर या ठिकाणी बनवतात आणि दाखवले गेले. वारसाचा स्टॉल आहे. या ठिकाणी सेलम किसान यांचा एक ड्रोन आहे.
ड्रोन ॲग्रिकल्चरचा ड्रोन आहे.
किती लिटरचा आहे तो?
सोळा लिटरचा आहे सर.
सोळा लिटर सोळा लिटरचा आहे, पण त्याच्यामध्ये दीड एकर कंप्लीट होते
सोळा दीड एकर कंप्लीट होणार.
एका फ्लॅटमध्ये.
मग तुम्ही ड्रोन विकताय का फवारणी करून देताय नक्की?
आम्ही रेंटल बेसवर पण देतो आणि ड्रोन पण खरेदी करू शकता तुम्ही.
ओके. तर शेतकऱ्यांना आता ह्याच्यामधून पायलट लायसन वगैरे देणार का तुम्ही?
हो, प्रशिक्षण देणार सहा सहा दिवसाची, त्याच्यामध्ये लायसन्सची ट्रेनिंग होणार त्याची.
डी जी सी अप्रूव्ड.
हो, आणि आणि एका महिन्याची ऑनफिल्ड ट्रेनिंग देणार.
आणि ओके. आणि ह्याची कॉस्ट काय आहे?
याची कॉस्ट नऊ लाख आहे.
हां, नऊ लाख रुपये.
नऊ लाख आहे.
हा सबसिडी मान्य आहे का याला?
हो, स सबसिडी आहे त्याला, पन्नास टक्के त्याला सबसिडी आहे.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता
सोळा लिटरचे
त्या ठिकाणी यांचा नंबर आहे.
त्याच्यामध्ये ते वेगळं
तर शेतकरी मित्रांनो, आपण अशा एका स्टॉलमध्ये आहे की या स्टॉलवर की अनेक शेतकऱ्यांक खूप मोठ्या प्रमाणावर शेतजमीन असते आणि ती शेती त्यांना करता येत नसते.
सर या ना, ज्यांना ऐकायचं असेल त्यांनी पुढे या.
तर अशा वेळेस आपण ती आपली शेती भाड्याने देऊ शकतो. तर अशा स्टॉलवर आहे मी तिथे. ह्या ठिकाणी तुम्हाला मी नंबर हायलाईट करतो पहिल्यांदा आणि त्यांची माहिती या ठिकाणी पाहू शकता आपण. सरांकडून आपण याची पूर्ण माहिती घेऊ. सर आप हां सांगा सर.
हा नंबर पण व्हॉट्सअपला द्या. हा नमस्कार मित्रांनो. हा सर, तुमची जी शेती आम्ही जे काम करतो, तुमची शेती आम्ही भाडे कराराने घेतो. आपला जो करार आहे तो पाच वर्षाचा आहे. एका एकरला एका वर्षाचं भाडं दीड लाख रुपये, वार्षिक भाडं दीड लाख रुपये, पाच वर्षाचा करार. त्याच्यासाठी मला तुमच्याकडनं चार गोष्टी पाहिजे. भर पावसात बांधावर गाडी, बारमाही पाणी, तिथं लाईटीची व्यवस्था आणि पाण्याचा जो टी डी एस आहे तो आठशेच्या आत, म्हणजे क्षारयुक्त पाणी नको,
कितीच्या आतमध्ये?
आठशेच्या आत. ओके. आता दीड लाख रुपये जर भाडं आम्ही तुम्हाला देतोय, आता तुम्ही जी शेती करतायत त्या ओपन फार्मिंगमध्ये दीड लाख रुपये शक्य आहे का नेट प्रॉफिट तुम्हाला? बरोबर. मग त्याच्यासाठी आता आम्हाला तुम्हालाही दीड द्यायचे आहेत आणि आम्हालाही काही ना काही पाहिजे. मग तिथं कंपनी शेडनेट उभं करते आणि त्या शेडनेटचा जो खर्च आहे तो एकरी दहा लाख रुपये, आणि ते दहा लाख रुपये आजच्या तारखेला आम्ही तुमच्याकडनं घेतो आणि ते दहा लाख दहा टक्के व्याजाने परत पण करतो. परत करताना दहा लाख दहा टक्के व्याज प्लस दीड दीड लाख रुपये भाडं, असं पाच वर्षात आपण तुम्हाला वीस लाख पन्नास हजार रुपये परत देतो. आणि ते दहा लाख जर तुम्ही लोन काढून दिले तर ते लोन व्याजासह आम्ही भरणार, तुम्हाला दीड दीड लाख रुपये भाडं देणार. पाच वर्षामध्ये ऊन, वारा, पाऊस, वादळ, गारपीट काही हो, ती सगळी जबाबदारी आमची. रीतसर याचं ॲग्रीमेंट होतं. ॲग्रीमेंटमध्ये तुम्हाला ब्लँक चेक दिले जातात. तुम्ही जे दहा लाख अमाऊंट देणार त्याचा सिक्युरिटी चेक वेगळा, आम्ही जे तुम्हाला दीड दीड लाख रुपये देतो त्याचा सिक्युरिटी चेक वेगळा. या पद्धतीने आपली पॉलिसी.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता यांचं इथे या ठिकाणी संपूर्ण माहिती दिली यांनी तक्त्यावर.
ये नाव.
ज्या शेतकऱ्यांना करायचे ते त्यांना आवर्जून कॉल करा. धन्यवाद सर.
Thank you thank you.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण औषधांच्या स्टॉलमधून बाहेर येऊन ह्या साईडला आलो आहे की ह्या ठिकाणी आपल्याला आपल्याला सोलरशी निगडीत जे शेतीतले सोलर पंप आहेत हे आपल्याला पाहायला मिळतात. समोर पाहिलं तर या ठिकाणी जी के एनर्जी आहे, तिकडं इकोझन आहे, असे शक्ती आहे, वेगवेगळे पंप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर आपण प्रत्येक पंपाची थोडक्यात माहिती घेऊया. तर या ठिकाणी जी केचं पंप्स आणि कंट्रोलर्स आहेत.
या ठिकाणी वेगवेगळे कंट्रोलर्स आपल्याला पाहायला मिळतात. तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकता हा इकोझेनचा एक स्टॉल आहे आणि इथं सेटअप करून दाखवलेला आहे. इथं पाण्याचं वगैरे त्यांनी दाखवलेलं आहे, पाणी कसं मारतंय काय करतंय. तर मित्रांनो आपण आता क्रायझेन या स्टॉलवर आहे. तर ह्यांचं हायड्रोपॉनिकमध्ये शेती आहे आणि यांचं फार्मर पार्टनर म्हणून एक काय त्यांचा प्रोग्राम आहे. तर त्या मॅडमकडून आपण माहिती घेऊया.
तर आमचं हे जे किट आहे, हे किट आपण बाल्कनीमध्ये ठेवणार आहोत की त्यामध्ये जे लाईव्ह प्लांट्स असणार आहेत ते आपण फार्मरकडून ऑर्डर करणार आहोत. जो पार पार्टनर असणार आहे फार्मर आपल्यासोबत, त्याला आपण डायरेक्ट सेलिंग प्लॅटफॉर्म देतो. सो आम्ही त्याच्याकडनं ते प्रोडक्ट प्रोड्यूस बाय करणार आणि पुढे कस्टमरला सेल. सो हे असं ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर ऑर्डर पडत राहणार, त्यांना फक्त सप्लाय करायचं राहणार. सो हे आपलं प्रोग्राम.
म्हणजे शहरी भागातल्या लोकांसाठी तुम्ही हे बनवलेलं आहे.
हां, हे किट हां हे किट म्हणजे घराघरात आपण इन्स्टॉल करणार आहोत आणि जे फार्मर्स आहेत त्यांच्याकडून ते आपण ग्रो झालेलं आहे ते विकत घेऊन त्याच्यामध्ये प्लेस करणार आहोत, जसं झोमॅटो ब्लिंकिटवर असतं.
त्या किटची प्राईस काय आहे? किटची प्राईस काय आहे?
ह्या किटची प्राइस आठ हजार.
आठ हजार रुपये. ह्याच्यामध्ये आपण काय काय देणार पुढं?
याच्यामध्ये आपण काय करणार की नंतर प्लांट वाईज आपण अं, हे करणार, म्हणजे ह्याचं वीस रुपये क्रॉप, जसं प्लांटचं क्रॉप असणार आहे, को कोथिंबीर असली त्याचं दहा रुपये. सो असं प्लांटच देणार आहे आपण. सो जे रिक्वायरमेंट असेल कस्टमरची, कस्टमर म्हणला की मला पंधरा दिवसाचं क्रॉप पाहिजे तर त्याचं दहा रुपये. जर तो म्हटला की मला मोठं ग्रोन क्रॉप पाहिजे जे लगेच हार्वेस्टिंगला आहे तर वीस ते पंचवीस रुपयाचं क्रॉप. सो असं आपण त्यांना ऑप्शन्स देतो.
आता कुठं कंपनी आपली?
आपली पुण्यातच कंपनी, वाकडमध्ये आपलं ऑफिस आहे.
काही नंबर वगैरे सांगू शकता का?
हा क्रायझनचा नंबर सर घ्या नंबर तुम्ही nine eight seven zero four two double four two five हा आपला कस्टमर केअर नंबर.
ओके. तर ज्या कोणाला शहरवासियांना हे करायचं असेल तर त्यांनी पाहू शकता आणि असं सेटअप वगैरे लावून आपले दोन रुपये मिळू शकतात त्याच्यातनं प्रॉफिट. तर धन्यवाद मॅडम.
Thank you.
तर आता आम्ही जेवण करण्यासाठी इथं आलतो किसान एक्झिबिशनमध्ये आणि इंस्टाग्रामचे फेमस पवन पाटील आपल्याला भेटले आहेत.
या सर, या इकडे या.
तर त्यांच्याकडून आपण काही थोडंसं त्यांचं मनोगत ऐकूया. सर बोला.
यांना पण धरा. अ, खरं तर अ, किसान एक्झिबिशन जो आहे किसान एक्झिबिशन जो आहे तो जगभरामध्ये प्रसिद्ध आहे आणि इथं खूप मोठ्या प्रमाणात लोक येत असतात. आणि आम्ही आणि आमची टीम खरं तर या ठिकाणी आलो आहे. आमचा एक महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ, साखर संकुलन शिवाजीनगर पुणे या ठिकाणी एक महाराष्ट्र शासनाचे एक संस्था, एक महामंडळ आहे, त्याच्यामध्ये खरं तर आम्ही त्या व्यवस्थेत कामाला काम करत असतो आणि तीच व्यवस्था घेऊन खरं तर या किसान एक्झिबिशनमध्ये आम्ही आलेलो आहेत. खूप सारे स्टार्टअप, खूप साऱ्या कंपनीज, खूप सारी लोकं खरं तर महाराष्ट्रभरातून आणि भारतातून आणि जगभरातून या ठिकाणी एक्झिबिशनला येत असतात. इथून काहीतरी नवीन घेऊन जाण्यासारखं आहे. मी तर प्रत्येक शेतकऱ्यांना यांच्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करेन की तुम्हीही या किसान प्रदर्शनाला या आणि या ठिकाणी असलेले स्टार्टअप बघा आणि हा सुखद अनुभव घेऊन तुम्हीही तुमच्या आयुष्यामध्ये एक नवीन क्रांती घडवू शकता. हेच या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. खरं तर यांनी आम्हाला वेळ दिला आणि आम्ही तुम यांच्या चॅनल वरती खरं तर हे सगळं सांगितलं म्हणून स्वतःला खरं तर भाग्यवान आम्ही सम समजतो आणि तुम्हा सर्वांनी हा हे सगळं ऐकलं म्हणून तुम्हा सर्वांचे मी खरं तर धन्यवाद मानतो. धन्यवाद.
तर पवन सरांचे पुन्हा एकदा अभि- धन्यवाद करतो. फिनोलेक्सच्या स्टॉलवर आहे, हा आहे फिनोलेक्सचा स्टॉल समोर. या ठिकाणी फिनोलेक्सचे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रीप या ठिकाणी पाहायला मिळतात आपल्याला. अजून इन्स्टॉलेशन चालू आहे. इथं ॲटोमेशन मशीन मांडलेलं आहे त्यांनी. त्या साईडला एम टेक आणि त्या साईडला के एस बी पंप आणि ह्या साईडला किर्लोस्करचे पंप आहेत. या ठिकाणी लाडाचा स्टॉल आहे. लाडाचे समर्सिबल पंप या ठिकाणी पाहायला मिळतात. या साईडला जैन इरिगेशनचा स्टॉल आहे. तर त्या ठिकाणी नेटाफिमचा स्टॉल आहे. नेटाफिमचे ॲटोमेशनचे कंट्रोल आहेत. तिथून पुढं गबरू त्या कंपनीचा स्टॉल आहे. त्या साईडला ल्युबीचा पंप पाहायला मिळतो आपल्याला. त्या ठिकाणी गबरूचे जे हे
नंबर असतो त्याच्यावर, नंबर.
नंबर, अच्छा.
याच्यावर नंबर असतो, नंबर चेंज केला ना ते ऑटोमॅटिक चेंज होतं.
अच्छा, हे कुठली कंपनी आहे?
त्या ठिकाणी अपोलो, ओसवाल आणि ह्या ठिकाणी कास्ता पंप, डॉल्फिनचे प्रॉडक्ट आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी कास्ता आहे. त्या ठिकाणी शारदाचे खूप मोठे मोठे चेतक पंप म्हणून आहेत, खूप मोठे आकारात पंप आहेत.
पाहतो ना, पाहतो ना, पाहतो. मला तेवढं आहे ना.
त्या ठिकाणी लक्ष्मी पंप्स पाहायला मिळते आपल्याला. फाल्कन, हा एल एन टीचा स्टॉल आहे. धानुका, आशीर्वाद आणि त्या साईडला अजंता. समोर मॅस्कोचा, साईडला कॅप्टन, ॲटोफर्म, भूमी, अनेक स्टॉल या ठिकाणी पाहायला मिळतात आपल्याला. या ठिकाणी भूमीचा सुप्रीम पाईप्स, आहे आपली लिजंड कंपनी आणि त्यांचे प्रॉडक्ट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अत्यंत उत्कृष्ट क्वालिटीचे ड्रीप आहे या कंपनीचं. तर तुम्हाला लवकरच या कंपनीचा एक व्हिडिओ पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हे आहे राहुल ड्रीप इरिगेशन. तर ह्यांच्याकडे सर्व प्रकारचे
जागा केली मी. गोविंद, एक ट्रे घे.
आपण पाहू शकता इकडं कॉक, रबर सर्व प्रकारचे या ठिकाणी प्रॉडक्ट पाहायला मिळत आहेत.
घे काहीतरी घे. रबरचा ट्रे घे, पुढचा पुढचा हा तो ब्ल्यू.
या ठिकाणी कॅप्टनचे ट्रॅक्टर आपल्याला पाहायला मिळतात आणि या ठिकाणी दशमेश कंपनीचं इकडं मशीन पाहायला मिळतं आपल्याला. तर आपण कॅप्टन ट्रॅक्टर पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण आहे आता करतारच्या स्टॉलवर. या ठिकाणी करतारचे ट्रॅक्टर आणि शुगरकेन हार्वेस्टर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर खूप हेवी ट्रॅक्टर्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
हॅलो.
ई ॲग्रोच्या स्टॉलवर आहे, तर तिथे ई ॲग्रोचे सर्व प्रॉडक्ट आपल्याला पाहायला मिळतात. ऑल्सनचा स्टॉल आहे, तर इथं असंख्य पॉवर टिलर्स, वेडर्स हे आपल्याला पाहायला मिळतात. आणि समोर बळीराजाचा छोटा ब्लोअर आपल्याला पाहायला मिळत आहे.